सीमावर्ती गावात ड्रॅगन फ्रूटची लागवड करणारा शेतकरी अतुल पाटील ड्रॅगन फळाने आर्थिक प्रगतीला हातभार लावला आहे. उच्च शिक्षित, शेतात आवड असल्याने चांगली नोकरी सोडली. महाराष्ट्र सीमेपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर बिदर लातूर राष्ट्रीय महामार्गाजवळील भालकी तालुक्यातील जामखंडी गावातील प्रगतिशील शेतकरी अतुल भाऊसाहेब पाटील यांनी त्यांच्या 3 एकर जमिनीवर ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आहे आणि आर्थिक प्रगतीसोबतच इतर शेतकऱ्यांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. शेतकरी अतुल पाटील उच्च पदवीधर आहेत आणि महाराष्ट्रातील अंबुलगा सहकारी साखर कारखान्यात ऑडिटर म्हणून काम करत होते. त्या कामात आवड नसल्याने ते काम सोडून आपल्या गावी येऊन नवनवीन प्रयोग आपल्या शेतात करू लागले व राजकुमार दाडगे, द्राक्ष उत्पादक संघ महाराष्ट्र राज्य माजी संचालक व श्रीपती दरेकर, गायत्री सीड्स लातूर यांची ओळख झाली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली 3 एकर जमिनीवर ड्रॅगन फ्रूट लावण्याची माहिती दिली व त्यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाखाली ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आहे. मे 2023 मध्ये 450 सिमेंट रिंग खांब बसवण्यात आले आहेत. सुमारे 1140 रोपे आणण्यात आली आणि 14 लाख रुपये खर्च करून 3 एकर जमिनीवर ड्रॅगन फ्रूटची लागवड करण्यात आली. 2024 मध्ये 3 टन उत्पादन मिळाले आणि 2.5 लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले. यावर्षी जास्त उत्पादन अपेक्षित आहे आणि यामध्ये आंतरपीक म्हणून झेंडू, तूर व मिरची घेता येते. दरवर्षी मे महिन्यात ड्रॅगन फ्रूट रोपाची फळे काढणीला सुरुवात झाली तर डिसेंबरपर्यंत टप्प्याटप्प्याने फळे काढता येतात. यावर्षी 30 टन ड्रॅगन फ्रूट अपेक्षित आहे आणि 20 लाख रुपयांचे उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. जर ड्रॅगन फ्रूट रोप एकदा लावले आणि वाढवले तर ते 15 ते 20 वर्षे फळ देईल. या फळांना पाण्याची समस्या नाही, औषधांचा खर्चही कमी लागतो आणि फळे विकण्यासाठी पद्धतशीर बाजारपेठ असल्यास कोणतीही समस्या नाही. ते म्हणाले की प्रगतिशील शेतकऱ्यांनी आर्थिक वाढीसाठी ड्रॅगन फ्रूटचे उत्पादन घेणे आवश्यक आहे. डुक्कर, हरिण, वानरे, गुरेढोरे यासारख्या कोणत्याही वन्यजीवांपासून ड्रॅगन फ्रूट रोपांना धोका नाही. याला काटेरी झुडुपे असल्याने वन्यजीव क्वचितच जवळ येतात व उन्हाळ्यात मात्र या झाडाची काळजी घेणे आवश्यक आहे. जास्त ऊन लागले तर यावरती सिलिकायन फवारणी करावी लागते.
नाव सांगा तुमचं काय? अतुल भाऊसाहेब पाटील, मी राहणार जामखंडी, तालुका भालकी, जिल्हा बिदर.
शिक्षण काय झालं तुमचं?
माझं शिक्षण MCom DBM झालेलं आहे.
मग इतकं शिकल्यानंतर शेतकरी क्षेत्रामध्ये कसं आलात तुम्ही?
मी प्राथमिक अंबुलगा शुगर फॅक्टरी येथे कॉस्ट अकाउंटंट म्हणून नोकरीला होतो, पण शेतीची आवड असल्यामुळे शेतीकडे आलो.
मग आता हे ड्रॅगन फ्रूट लावायचं कसं लक्षात आलं तुमच्या आता?
ड्रॅगन फ्रूट लावण्यासाठी माझ्या दोन्ही मुलांनी मला हे प्रोत्साहन दिल्यामुळं ह्याच्यात थोडं चांगलं पण यील्ड येत असल्यामुळं आणि पैसा येत असल्यामुळं याच्या मागे लागलो.
सुरुवात कसं केलं रे ड्रॅगन फ्रूटची?
ड्रॅगन फ्रूटची सुरुवात ही मी मोहगाव इथून माझे मित्र राजकुमार दाडगे, जे की साखर उत्पादक संघाचे डायरेक्टर होते, त्यांच्याकडून रोपं घेऊन आलो व तसेच मुगाव इथून रोपं घेऊन ह्याची लागवड केलेली आहे.
मग लागवड केल्यानंतर कशा पद्धतीनं तुम्ही लागवड केला तर आणि कोणते कोणते फवारणी औषध यावर मारता तुम्ही याला?
आता हे टोटल मी रिंग पद्धतीनं ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. एका रिंगची कॉस्ट आम्हाला 400 ते 450 रुपयेपर्यंत इथे येऊन पडलेली आहे आणि त्याच्या चारी बाजूनं चारी रोपे लावून ह्याची लागवड केलेली आहे.
आता हे जे ड्रॅगन फ्रूट लावलात तुम्ही, हे लावता कसं तुम्ही आणि लागवड केल्यानंतर किती दिवसांना तुम्हाला फळ मिळू शकतो याचं?
ही ड्रॅगन फ्रूटची लागवड ही मी मे 2023मध्ये केलेली असून 24मध्ये मला 3 टन माल मिळाला. 3 टन माल निघाला. आता यावर्षी 2025मध्ये नियर अबाउट 30 टन माल मिळेल अशी अपेक्षा आहे.
परत याचं मार्गदर्शन कसं आहे पाटील?
मला याविषयी आमचे मित्र लातूरचे गायत्री सीड्सचे श्रीपती दरेकर साहेब यांनी टोटल मार्गदर्शन केलेलं असून तसेच राजकुमार दाडगे यांनी मला या बाबतीत योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे.
परत आता हे माल कटिंग केल्यानंतर कुठे विकता तुम्ही?
हे माल कटिंग केल्यानंतर काही जाग्यावर पण व्यापारी येऊन घेऊन जातात. तसेच लातूर मार्केटला आम्ही हे माल सध्या विकत आहोत.
परत पाटील, आणि आता हा जो माल आहे तुम्ही काढत असलेला, किती वेळेस माल निघतो हा?
हा माल जनरली मे एंडला चालू होतो, तो नोव्हेंबर एंडपर्यंत चालतो. म्हणजे सरासरी कळी आल्यानंतर 40व्या दिवशी माल हा विकण्यास तयार होतो.
आणि परत हा माल किती वेळेस निघतो तुमचा हा?
हा माल मे जूनपासून नोव्हेंबर एंडपर्यंत याची हार्वेस्टिंग होऊ शकते.
म्हणजे किती वर्षापर्यंत चालू शकतो हा एक बार ड्रॅगन फ्रूट लावल्यानंतर?
आता हा हे ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट लावल्यानंतर हा ड्रॅगन फ्रूट कमीत कमी 15 वर्ष तरी चालतं.
एक सीड लावल्यानंतर.
हा एक सीड लावल्यानंतर.